नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 मे 2025 आजचा हवामान अंदाज. आजचा हवामान अंदाज जाणून घेण्यापूर्वी बघा, आपण आलेलो आपल्या शेतामध्ये. काल नांदेड हिंगोली इकडं मुसळधार पाऊस पडला, त्याच्यामुळे बघा हे नदी नाले जे आहेत ते पूर्णतः भरून गेलेले आहेत. काल रात्रपासून हिंगोलीमध्ये पूर्णतः पाऊस पडलेला आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला आजच्या हवामान अंदाजाविषयी सांगायचं झालं तर राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. पावसाविषयी सांगायचं झालं तर आजपासून म्हणजेच 25 तारखेपर्यंत लगातार 25, 26, 27, 28, 29 आणि 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये बघा अशाच प्रकारचा नद्या नाल्या वाहणारा मुसळधार पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडणार आहे हे सांगायचं झालं तर मुंबई, पुणे, नाशिक, नगर जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर बीड, नांदेड, परभणी, हिंगोली इकडे पण मुसळधार पाऊस पडणार आहे. पण दुसऱ्या ठिकाणांपेक्षा थोडा कमी पाऊस आपल्याला हिंगोली, नांदेड, बीड इकडे बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा संपूर्ण महाराष्ट्रात सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. 25 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत सर्वच ठिकाणी राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. नद्या नाल्यांना पूर येणारा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 25 तारीख ते 30 तारखेपर्यंत पाऊस तर पडणारच आहे, पण त्याच्यानंतर 30 तारखेनंतर म्हणजेच 1 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत 1, 2, 3 या तारखेपर्यंत राज्यामधला पाऊस पूर्णतः बंद होणार आहे. म्हणजेच या 3 दिवसामध्ये शेतकऱ्याला शेतामधली सर्वच कामे करण्यासाठी टाईम भेटणार आहे. सरळ शब्दामध्ये सध्याची पावसाची स्थिती जाणून घ्यायचं झालं तर 25 तारखेपासून म्हणजे आजपासून ते 30 तारखेपर्यंत राज्यामध्ये सगळीकडेच मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर 1, 2, 3 या तारखांना पाऊस उघडणार आहे आणि त्याच्यानंतर डबल एकदा पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. ते पावसामधला सगळाच अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.